नमस्कार, Shraddhaa's Art of World या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी श्रद्धा घेऊन आले आहे परत असा मस्त एक व्हिडिओ, नवीन बिझनेस आयडिया ज्याचा तुम्हाला उपयोगच होणार आहे. चला मग आता काय करूया, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चला.
एक पालकची पेंडी निवडली आहे, स्वच्छ धुतली आहे, निथळली आहे, बारीक लांबडी लांबडी चिरायची आहे. लांबडी लांबडी अशी चिरून एका कॉटनच्या कपड्यावर मी रात्रभर फॅन खाली ठेवून दिली होती. उन्हाळा असेल तर तुमचं रात्रभरात वाळू शकेल किंवा 2 दिवस तुम्हाला फॅन खाली ठेवावी लागेल, म्हणजे ती कुरकुरीत होईल. पण आता आपण काय करणार आहोत, ही मायक्रो करून घेणार आहोत की आपल्याला ती कुरकुरीत करून घ्यायची आहे, त्याची पावडर करायची आपल्याला. आता एक एक मिनटाच्या अंतरानं 6 ते 7 मिनटं मी मायक्रोवेव्ह फिरवलेला आहे, म्हणजे सुरू केलेला आहे आणि आपली पालक कुरकुरीत झालेला आहे. पण तरी सेफर साईड मी काय करते आहे, कुरकुरीत झाला आहे प्रश्नच नाही, तरी एका कढईत मी काय केला, 1-2 मिनटं परत छान परतला, म्हणजे टेन्शन कुठलं नाही. आणि असा कुरकुरीत पालक मिक्सरमध्ये घातला आहे. पूर्ण गार झाला की तो आपण मिक्सरवरनं फिरवून घ्यायचा आहे. आता एका कढईमध्ये आपण पाव चमचा तूप, 1 चमचा कणिक घातली आहे आणि आता हे आपण ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायची आहे. तुम्हाला पालकची पावडर ऑनलाईन मिळती, ती जरी तुम्ही वापरली तरी चालेल, म्हणजे हे काही करायची गरज नाही. पालक पावडर डायरेक्ट विकत घ्या. मस्त ब्राऊनसर आपण हे आपलं पीठ झालेलं आहे. आता काय करायचं आहे, बाकीचं साहित्य बघू. 6-7 मिरे, कॉर्नफ्लॉवर, पिठी साखर घेतलेली आहे, ओनियन पावडर घेतली आहे, कांद्याची पावडर आहे, इथं आलं आणि लसूण याची पावडर घेतलेली आहे. ही सुद्धा विकत मिळते किंवा तुम्ही घरात उन्हाळ्यात या पावडरी करून ठेवू शकता, आलं आणि लसूण. यानंतर आपण मिल्क पावडर घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, मिरे कुटून घ्यायचे आहेत आपण. ही मिल्क पावडर आहे. आपलं सूप क्रीमी होण्यासाठी मिल्क पावडर वापरायची आहे. मिरे कुटून घेतलेत. आता आपण काय करायचं आहे, पालक मिक्सरवरनं काढला होता मगाशी, त्यामध्ये हे सर्व साहित्य घालायचं आहे. मिरे, कॉर्नफ्लॉवर, जे काही आत्ता आपण साहित्य बघितलं, आलं लसूण पावडर, लसूण पावडर कमी घालायचे, आलं जास्त जरा, कारण लसूणचा वास स्ट्रॉंग होतो. ओनियन पावडर आणि मिल्क पावडर. आणि आता यामध्ये आपण कणिक भाजून घेतली आहे, तीसुद्धा यामध्ये आपण घालणार आहोत आणि मिक्सरवर फिरवून सगळं घेणार आहोत. आता हे सगळं आणि यामध्ये मीठ घाला जरा चवीपुरतं आणि हे सगळं मिक्सरवरनं फिरवा. कणिक पण मगाची घातली आहे आणि हे आपलं पालक सूप प्रीमिक्स तयार झालेलं आहे. अतिशय सुंदर प्रीमिक्स तयार होतं. हे प्रीमिक्स तुमचं असंच 1 ते 1.5 महिना सहज टिकतं, कारण ह्या सगळ्या कोरड्या वस्तू आपण वापरलेल्या आहेत. आता आपल्याला क्रीमी सूप करायचं असेल तर हे पालक प्रीमिक्स आहे सूपचं, तर ते तुम्ही दुधामध्ये मिक्स करून सूप तयार करा. तुम्हाला क्रीमी नको असेल तर तुम्ही पाण्यामध्ये कालवून हे सूप तयार करू शकता. आता पाणी किंवा दुधाची क्वांटिटी कशी घ्यावी, तर तुम्हाला जसं सूप आवडतं त्यानुसार पाणी आणि दूध घाला. मस्त छान एकजीव सगळं करून घ्या. व्यवस्थित एकजीव झाल्यावर मग शिजवायला ठेवू. तुम्हाला अजून क्रीमी हवा असेल तर एका पातेल्यात थोडं बटर घाला आणि अजून टेस्टी हवा असेल तर जर असं लसूण एखादी पाकळी बारीक चिरायची आणि या लसणात फ्राय करायची. आणि हे सगळं जे आपण मिक्स केलेलं सूप आहे ते आता सगळं शिजवायचं आहे. हे सुद्धा तुम्ही तुमचे आहे ना ॲडजस्ट करा, पाणी दूध महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर तुम्ही यामध्ये कलर घालू शकता, पण मी इथं अजिबात रंग वापरलेला नाही. तुम्हाला वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता, पण मला असं वाटते काही वापरायची गरज नाही आहे. ओरिजिनल रंग खूप सुंदर आलेला आहे याचा. आणि असं सगळं पालक मस्त, सॉरी पालकचं सूप आपण शिजवून घ्यायचं आहे आणि असं मस्त क्रीमी क्रीमी पालकचं सूप आपलं तयार होणार आहे. मस्त त्यात मिल्क पावडर आहे, घट्टपणासाठी कॉर्नफ्लॉवर, मिरे घातलेले आहेत तिखटपणासाठी. आता तिखट तुम्हाला अजून हवा असेल तर मिरेपूड अजून ह्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. आता इथं परत हे थोडं घट्ट वाटतंय, पण तुम्हाला पातळ हवा असेल तर थोडं अजून तुम्ही यात पाणी दूध ॲडजस्ट करू शकता. वरनं तुम्हाला हवा असेल तर क्रीम घाला आणि मस्त पालकचं सूप एन्जॉय करा. खूप सुंदर परफेक्ट रेसिपी मी तुम्हाला दिलेली आहे आणि नवीन बिझनेससुद्धा. पुढं आपण काय करणार आहोत, कॉस्टिंगसुद्धा बघणार आहोत. चला मग आता पालक सूप प्रीमिक्स आपण बघणार आहोत. पालक पावडर आपण इथं 60 ग्रॅम घेतली आहे. तुम्ही ऑनलाईन मागवली तरी चालेल, 100 रुपये. मिल्क पावडर 32 ग्रॅम 20 रुपये. कॉर्नफ्लॉवर 20 ग्रॅम, पिठी साखर 30 ग्रॅम, लसूण पावडर 1/4 टीस्पून, आलं म्हणजे जिंजर पावडर अर्धा टीस्पून, ओनियन पावडर 4 टीस्पून. ओनियन पावडर टीस्पूनमध्ये मी सांगते कारण काय होतं की ओनियन पावडर अतिशय विकत घेतली ना तर अगदी हलकी असती, त्यामुळं पटकन त्याचं वजन करता येत नाही, म्हणून मी 4 टीस्पून सांगितली आहे. जास्त झाले तर त्याचा वास पण वेगळा येऊ शकतो, म्हणून ओनियन पावडर 4 टीस्पून इथं घालायची आहे. गार्लिक पावडर 1/4 टीस्पून, म्हणजे गार्लिकचा ना स्ट्रॉंग वास असतो म्हणून ती कमी घालायची आहे. सायट्रिक ॲसिड 2 चिमूट घाला, आंबटपणानं खूप मस्त वाटतं. तूप अर्धा चमचा, कणिक 4 चमचे म्हणजे साधारण 40 ग्रॅम. ह्या सगळ्याचं कॉस्टिंग मी 50 रुपये धरले साधारण, आणि या सगळ्याचं कॉस्टिंग आपलं 170 रुपये जातं आहे. तरी मी इतर खर्च 30 धरते आहे, म्हणजे इथं तुम्हाला महाग पडली पालक पावडर, पॅकिंगचा खर्च आहे, इतर खर्च असं धरून मी 30 रुपये एक्स्ट्रा धरलेले आहेत. असा मिळून 200 रुपये आपल्याला खर्च आलेला आहे. या सगळ्याला 200 रुपये खर्च आहे, तर 200 रुपये आपलं काय होतंय तर 200 ग्रॅम तयार होतंय 200 रुपयात. आता ऑनलाईन मी बघितलं तर 100 ग्रॅम साधारण पालक सूपचं प्रीमिक्स असेल तर 185 रुपयाला विक्री आहे 100 ग्रॅम, तर 100 ग्रॅम 185ला विक्री. तर तुम्हाला जर एक 100ला पडत असेल तरी 85 रुपये तुम्हाला इथं प्रॉफिट होतो एका प्रीमिक्सच्या पॅकच्या मागं. त्यामुळं प्रीमिक्स हे खूप आपल्याला फायदेशीर बिझनेस आहे. परफेक्ट तुम्ही हे केलं तर बिझनेस खूप चांगला होणारा आहे. आता हे तुम्ही ह्या सगळे जे प्रोडक्ट मिळतात ना तर ह्याच्यात बऱ्यापैकी प्रिझर्वेटिव्ह असतं. तुम्ही पालक पावडर बाहेरनं मागवली तर त्यात प्रिझर्वेटिव्ह असणारच आहे. गार्लिक पावडर असेल, जिंजर असेल, ओनियन पावडर असेल, मिल्क पावडर असेल, या सगळ्यात प्रिझर्वेटिव्ह असतं. त्यामुळे हे आपलं प्रीमिक्स मी म्हणते असंच तुम्ही जरी केलं तरी महिनाभर तरी नक्की याला काहीही होणार नाही, महिना 2 महिने. पण तुम्हाला जास्त काळ ठेवायचा असेल, 6 महिने वापरायचा असेल तर तुम्हाला यामध्ये थोडं प्रिझर्वेटिव्ह घालावं लागणार आहे. जे मी नेहमी सांगते की 1 किलोला 1 ग्रॅम साधारण सोडियम बेन्झाईटचा वापर करा. पण हे आता मी तुम्हाला अजून सांगू इच्छिते की तुम्ही काय करा, आपलं एक प्रोडक्ट करून बघावं, ते ठेवून बघावं 2 महिने 3 महिने. तुम्हाला स्वतःचा बिझनेस डेव्हलप करायचा असेल तर थोडे कष्ट घ्यावे लागतात आणि त्यानुसार तुम्ही मग विदाऊट, जर तुमचं विदाऊट प्रिझर्वेटिव्ह हे जर 4 महिने 5 महिने राहत असेल तर तुम्हाला ॲडव्हर्टाईज करायला एक छान हे राहतं की विदाऊट प्रिझर्वेटिव्ह. त्यामुळं तुम्ही स्वतः थोडे प्रयोग करा. मी तुम्हाला फक्त थोडीशी गाईडलाईन करते आहे, बाकी काम तुम्हाला करायचं आहे.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. म्हणजे काय होईल, व्हिडिओ अपलोड केले की लगेच तुमच्यापर्यंत येतील. चला मग आता काय करते, मी जाते आता, परत भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत टाटा बाय बाय.